नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या पत्रकारांच्या संपर्क डायरीचे उद्घाटन रविवारी दिनांक 26 रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते नियोजन भवन येथे करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शहरमध्येच आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खलबुडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष विजयकुमार बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या वतीने सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार अध्यक्ष विजयकुमार बाबर यांच्या हस्ते करण्यात आले.
थोडं माग.
यावेळी लक्ष्मीकांत शिंदे, वैभव गंगणे, विक्रांत कालेकर, आप्पा बनसोडे, इब्राहिम मुजावर, तौसिफ शेख, अकीब मडकी, हुजेब इनामदार, चंदन बोल्लू, फयाज शेख, महेश हनमे, धनंजय शिंदे, रवी ढोबळे आदी डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.